नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षयने रमाची घेतलेली काळजी बघून आजी आणि आजोबा म्हणतात की आजच्या काळामध्ये कुणी कुणासाठी इतकं करत नाही, खरंच तू खूप काही करतो आपल्या बायकोसाठी. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आजी आजोबा, कारण इला माझ्यामुळे इला भटकावे लागते, माझ्यासाठी ही सर्व हे सहन करते. आता फक्त एकच गोष्ट आहे ती म्हणजे झोप, आणि त्यामुळे तिला शांतता देईल आणि माझ्यामुळे तिच्या म्हणजे झोपेत ती शांत स्वप्न बघायची हे एकमेव सुख होतं, ते सुद्धा तिच्यापासून आता हिरावून घेत गेले. नवरा म्हणून खरंच मला लाज वाटते. तर आजोबा उठतात आणि अक्षयसाठी एक चटई आणि चादर ते झोपण्यासाठी देतात आणि अक्षयला म्हणतात की तुम्ही सुद्धा आता झोपावून घ्या. तेव्हा अक्षय म्हणतो की नको आहो, तुम्ही हिच्यासाठी दिले तेच पुष्कळ आहे. तर अक्षय रमाच्या चेहऱ्यावरून अलगद असा प्रेमाचा हात फिरवतो आणि तिच्याजवळ झोपी जातो. तर जान्हवी आणि आनंद त्याच दिशेने येत असतात. तर जान्हवी म्हणत असते की बेबी, मला नाही वाटत की ते दोघे ह्या साईडने आले असेल. आनंद म्हणतो की कुठे शोधायचे त्यांना, एकतर त्यांच्याजवळ फोनसुद्धा नाही, त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट कसा होणार. जान्हवी म्हणते की अरे मंदिरात गर्दी होती, तेथे सुद्धा आपण त्यांना बघितले, मग ते दोघे कुठे जाणार आणि आता कुठे शोधायचे. जान्हवी म्हणते की समोर ते आजी आजोबा आहेत, त्यांना विचारूयात का ते दोघे दिसले की काय. तेव्हा ते दोघे त्या दिशेने येत असतात, परंतु आनंद म्हणतो की मला नाही वाटत की रमा आणि अक्षय इकडे येतील म्हणून आपण तिकडे दुसरीकडे बघूयात म्हणून अगदी जवळून रमा आणि अक्षयच्या जान्हवी आणि आनंद निघून जातात. अक्षय रमा मात्र छान असे झोपलेले असतात. आनंद आणि जान्हवी घरी येतात तर त्यांना बघून शशिकांत म्हणतो की वा, म्हणजे तुमचं हे वय आहे का लॉंग ड्रायव्हिंग वगैरे करायचं. तेव्हा आनंदला राग येतो. आनंद जान्हवीला म्हणतो की काय बोलतो हे माणूस. शशिकांत मात्र हसत असतो. तेव्हा आनंद शशिकांतला म्हणतो की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण आमचे तर आता वय झालेलेच आहे, परंतु मला आश्चर्य या गोष्टीचे वाटते की दिवसेंदिवस तुमचं वय तर कमीच होत चालले. आम्हाला सुद्धा सांगा की ते सिक्रेट काय आहे. तेव्हा शशिकांत विचारतो की तू सिरियसली बोलतो की टोमणे मारतो मला, आणि चुटकी वाजत म्हणतो की तुझा बाप आहे त्यामुळे मान राखूनच बोलायचे. जान्हवीला सुद्धा शशिकांतचा खूप राग येत असतो. तेव्हा आनंद म्हणतो की बाबा कसं आहे, कधी काळी मी तुमचा मान ठेवून बोलत होतो, परंतु ह्या अशा गोष्टी अशा वेळी तुम्हाला सुचतातच कशा. ज्याला तुम्ही घराच्या बाहेर काढले तो तुमचाच मुलगा आहे आणि ती सून सुद्धा तुमचीच. शशिकांत म्हणतो की चल हट, कसली मुलगा आणि कसली सून, चुकीला माफी नाही आणि तुम्हाला सुद्धा सांगून ठेवतो, मी सांगतो तसेच वागायचे, नाहीतर घराच्या बाहेर व्हायचे. तर आनंद चिडून म्हणतो की हाच फरक आहे बाबा, तुमच्यात आणि आमच्यात प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या वागणुकीने तुम्ही स्वतःच ते दाखवून देता. बाबा, मी तुमच्यासारखा नसेल. सतत मी माझ्या बायकोच्या मागे पुढे करत असतो, तिच्या पदराला बांधलेला असतो, तिची काळजी घेत असतो. ह्या गोष्टीचं अगोदर मला गिल्ट वाटत होते, पण आता मला अभिमान वाटतो. कारण मी सेन्सिटिव्ह आहे, तुमच्यासारखा नाही. मला माझ्या माणसांची काळजी वाटते, त्यांची कदर आहे, त्यांची किंमत आहे, जी तुम्हाला नाही. घरातील मुलगा आणि सून हे रस्त्यावर राहत असताना हे असं लॉंग ड्रायव्हिंग आहे ना, ते तुम्हाला सुचते, मला नाही. आणि आपल्यातला हा फरकच मला खूप महत्त्वाचा वाटतो की खरंच मी तुमच्यासारखा नाही. तेव्हा शशिकांत मोठ्याने ओरडत म्हणतो की कोणीच नाही या घरामध्ये माझ्यासारखा. आनंद आणि जान्हवी रागाने तेथून रूममध्ये निघून जातात आणि शशिकांत ओरडून म्हणत असतो की तुझ्या आईने दोन्ही मुलं ही पेत्रू करून ठेवलेली आहेत. त्यानंतर इकडे सकाळ होती आणि रमाला जाग येते, तर आजी ही समोर काही चुलीवर करत असते आणि आजी रमाकडे बघत असते. तेव्हा रमा उठते आणि अक्षयच्या अंगावर थोडेसे ऊन लागत असते, म्हणून ती उठून आपला पदर अक्षयच्या अंगावर टाकते. तर आजी विचारते की अगं काय करतेस? तेव्हा रमा म्हणते की आओ, उन्हाचा त्यांना त्रास होईल आणि एकतर अगोदरच त्रास झालाय, त्यांना झोप तरी व्यवस्थित लागायला हवी. तेव्हा आजी म्हणते की अगं हे तर तुमचे बरे आहे, रात्री तुला व्यवस्थित झोप लागावी म्हणून तुझ्या मालकाने तुझी काळजी घेतली. आजोबा आतमधून बाहेर येतात आणि अगं थंडी वाजत होती म्हणून तो तुझी किती काळजी घेत होता. तुमचे दोघांचे एकमेकावर खूप प्रेम आहे आणि हे प्रेम असेच असून द्या, तुमच्या दोघांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन द्या, असे खुश होऊन आजोबा आशीर्वाद देतात. त्यानंतर इकडे रेवा ही बाहेर निघलेली असते, तर आरती विचारते की अगं अशा अवस्थेमध्ये तू कुठे निघाली? रेवा म्हणते की माझं एक जरा महत्त्वाचं काम आहे, मी जरा तिकडे जाऊन येते. आरती म्हणते की एक मिनिट, मान्य आहे की मला तुझा राग होता कारण तुझ्यामुळे रमाला त्रास होत होता आणि तिकडे गेल्यानंतर तुझ्याबरोबर जे काही घडले ते खरंच खूप भयंकर होते. एक स्त्री म्हणून मला तुझी सहानुभूती वाटते, म्हणून तुझ्या शरीराला त्रास होईल म्हणून उगाच तू दगदग करू नको, म्हणून मी तुला काळजीपोटीच बोलले हे सर्व. रेवा म्हणते की आरती, माझं महत्त्वाचं काम आहे, मी आलेच. तर आरती पुन्हा तिला थांबवते आणि मला माहिती आहे की तू कुठे निघाली, अक्षय भाऊजींना शोधण्यासाठीच ना? त्यांनी तुझ्याबरोबर इतके वाईट केले, तुला त्यांचा राग यायला हवा आणि तू त्याला शोधण्यासाठी जाती, तुला त्यांचीच काळजी वाटते का? रेवा म्हणते की काय करणार, प्रेम आहे त्याच्यामुळे माझे बाळ गेले, पण त्याच्यावरचं प्रेम तर कमी नाही झाले माझे. आरती म्हणते की ठीक आहे तू जाऊन या, परंतु तुला जर त्रास होत असेल तर एकदा आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ. रेवा म्हणते की नाही नको आरती, मी बाहेर चाललेच तर जाता जाता मी डॉक्टरांकडे सुद्धा एकदा जाऊन येईल आणि त्यानंतर पुढे जाईल, असे बोलून रेवा पुन्हा जायला निघते. तर आरती पुन्हा तिला थांबवते आणि मला जरा तुझे रिपोर्ट्स दाखवते का असे विचारते. तर रेवाला तर धक्काच बसतो. रेवा म्हणते की रिपोर्ट्स कुठे ठेवले ते मला माहिती नाही. तर आरती म्हणते की काय, अगं तुझ्या बाळाचे रिपोर्ट्स होते ते, असे कुठे ठेवले म्हणजे असे का म्हणते?
म्हणते की बहुतेक मी ते जाळून टाकले असावे. तर आरती म्हणते की तू तर आत्ताच म्हणले की ते कुठे ठेवले माझ्या लक्षात नाही आणि आता परत म्हणते की ते जाळून टाकले, नेमकं तू त्या रिपोर्टचं काय केले? रेवा नाटक करत म्हणते की आरती, खरंच मला औषधांचे साईड इफेक्ट झाले का असे वाटते आणि ते रिपोर्ट्स कुठे ठेवले तेच आठवत नाही आणि मी कशी वागते काय वागते ते मला कळतच नाही आणि तुला तर माझी सहानुभूती वाटते, मग तरीसुद्धा इतके प्रश्न तू विचारते. आणि रेवा बाहेर निघून जाते. तर आरती विचार करते की खरंच रमानी भाऊजी जे काही सांगतात त्याप्रमाणे ही नाटक करते की खरंच हिचे मिसकॅरेज झाले की नाही याचा विचार करते. आरतीला त्या रेवावर डाऊट येतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय एका खुर्चीवर मंदिरासमोर बसलेले असतात. अक्षय म्हणतो की काल रात्री आपण देवळामध्ये जेवलो, परंतु रोज रोज आपल्याला असे नाही जेवता येणार. रमा म्हणते की अहो, ही जागाच ती आहे, जेव्हा माणसाला कोणताच आधार नसतो तेव्हा माणूस येथे येत असतो, नतमस्तक होतो आणि नवीन जे काही करायची त्याची इच्छा पूर्ण निर्माण करतो. तेव्हा अक्षय विचारतो की रमा, आता यापुढे आपण काय करायचे? तर रमा म्हणते की आता येथे आलोच ना, मग तोच आपल्याला पुढे काय करायचे तो मार्ग दाखवेल. आणि त्याच वेळेस जेव्हा रमा आणि अक्षय बाहेर गाडीवरून फिरण्यासाठी गेलेले असतात आणि त्या पावसात त्यांनी एका हातगाडीवर जी काही भजी खाल्लेली असतात, रमाने स्वतः आपल्या हाताने बनवून अक्षयला दिलेले असतात. तर तो माणूस तिथून जात असतो. रमा आणि अक्षयला बघून तो म्हणतो की माऊली, आता तर मला मंदिरात जाण्याची गरज नाही, कारण विठ्ठल रुक्माईचे दर्शन मला येथे तुमच्यातच घडले. तेव्हा अक्षय म्हणतो की कोण तुम्ही? तेव्हा तो बाबा म्हणत असतात की तुम्ही मला ओळखले नाहीस का? जेव्हा तुम्ही एकदा पावसामध्ये भिजत माझ्या गाडीवर आले होते तेव्हा तुम्ही वडापाव खाल्ला होता आणि गरमागरम भजी. तेव्हापासून माझा धंदा इतका वाढला की खरंच मला भरपूर काही मिळाले आणि आता तर नाही, मी दुसरीकडे सुद्धा माझा धंदा सुरू केला आहे. सांगवीला सुद्धा मी एक वडापावची गाडी टाकली. रमा आणि अक्षय ते ऐकून खुश होतात आणि खरंच माझं नाव खूप मोठं झालं. आणि ते बाबा त्यांच्या बागेतील मस्त असे पेरू रमा आणि अक्षयला देतात आणि सकाळी सकाळी छान असे फळं खावीत असे ऐकलेले आहे. बाबा विचारतात की मला एक गोष्ट सांगा की तुम्ही येथे कसे? तेव्हा रमा लगेच म्हणते की आम्हाला कामाची गरज आहे, काम मिळेल का तुमच्याकडे? अक्षय म्हणतो की अगं रमा, काय बोलतेस? तर रमा म्हणते की का कामाची लाज कसली? तेव्हा बाबा म्हणतात की साहेब, तुमच्यावरही अशी वेळ आली म्हणजे दिवस फिरतात हे मला माहिती आहे, परंतु आता माझ्याकडे काय काम असणार? माझ्या बायकोने सर्व धंदा तिच्या ताब्यात घेतला आहे, ती मला काहीच करून देत नाही, परंतु मला थोडासा टाईम द्या, मी तुम्हाला नक्की काम देईल. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही भेटलाच तेच आमच्यासाठी खूप काही झाले. तेव्हा ते बाबा म्हणतात की मला तुमचा नंबर द्या आणि त्याच वेळेस अक्षयला आपला मोबाईलसुद्धा त्याने घरी काढून ठेवल्याचे क्षण आठवतात.
तेव्हा अक्षय म्हणतो की आमच्या दोघांकडे सुद्धा फोन नाही, एक काम करा, तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला फोन करेल. तेव्हा आजोबा म्हणजे ते बाबा म्हणतात की अहो असे काय करता, आपल्या खिशातून पेन आणि एक कागद काढून त्यावर त्यांचा नंबर देतात आणि 4 दिवसांनी फोन करण्यासाठी सांगतात. तेव्हा मला माझे देव येथेच भेटले म्हणून अक्षय आणि रमाला नमस्कार करून बाबा निघून जातात. तर रमा खुश होऊन अक्षयला म्हणते की हीच आपली पहिली कमाई. तेव्हा अक्षय विचारतो की आपली कमाई? रमा म्हणते की हो, आत्तापर्यंत आपण किती माणसं जोडली आणि तीच आपली महत्त्वाची कमाई आणि नक्की आपल्याला काहीतरी मार्ग सापडेल हे तुम्ही बघतच राहा. अक्षय विचारतो की रमा तू इतकी सकारात्मक कशी असू शकते ग? अक्षय म्हणतो की अगं रमा तू माझ्याबरोबर नसती तर खरंच मी या जगामध्ये टिकलोच नसतो. रमाला हसू येते. त्यानंतर इकडे रेवा ही अक्षयला शोधत शोधत गाडीतून येत असते आणि मला माहिती आहे की अक्षय त्या रमाच्या तावडीतून मी तुला कसेही सोडून आणू शकते, तुम्हाला सोडून गेलाच का आणि आता कुठे शोधू याचा ती विचार करत असते आणि पुन्हा गाडीमध्ये बसते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय हे रोडवरून येत असतात आणि त्यांच्या कंपनीतील जो काही गेटवरचा वॉचमन असतो तर अक्षयला त्याची धडक होते. तर तो वॉचमन म्हणतो की दिसत नाही का तुम्हाला? आणि पुन्हा अक्षयला वळून बघतो की साहेब तुम्ही आणि तुम्ही मला ओळखले नाही का, म्हणून त्याची ओळख करून देतो. रमा म्हणते की ओळखले. आणि तेव्हा तो वॉचमन विचारतो की साहेब तुम्ही इथे कसे आणि सर्व काही ठीक तर आहे ना? अक्षय म्हणतो की हो ठीक आहे, परंतु सगळं काही नाही, आम्ही कंपनी सोडली आणि आता सर्व काही व्यवस्थित नाही. तेव्हा तो वॉचमन विचारतो की साहेब, पण अक्षय म्हणतो की प्लीज मला साहेब वगैरे काही म्हणू नका, मी तुमचा आता साहेब नाही. तेव्हा वॉचमन म्हणतो की अहो मालक आणि ते तुमच्यात किती म्हणजे फरक आहे हे डोळ्यांनी बघितले मी, आणि रमाताईचं तर विचारूच नका, त्या तर आमच्यासाठी मुलीसारख्याच आहेत. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि काका आम्ही आत्ता सध्या खूप अडचणीत आहेत, घरातून बाहेर पडलो, पैसे नाही, खायला काही नाही, राहायला घर नाही, कपडे लत्ते नाही. तेव्हा वॉचमन काका म्हणतात की मग तुम्ही माझ्याकडे राहण्यासाठी या आणि ते पण हक्काने. अक्षय म्हणतो की अहो तुम्ही म्हटले तेच पुष्कळ झाले, आम्ही तुमच्याकडे कसे येऊ शकतो? तेव्हा काका म्हणतात की माझं घर असे आहे की तिसऱ्या माणसाला राहता येत नाही, परंतु आमच्या वस्तीमध्ये एक घर मोकळे आहे, मी तेथे तुमची राहण्याची व्यवस्था करतो. तर रमा म्हणते की खरंच काका तुमचे खूप उपकार झाले, आम्ही राहण्यासाठी जागा शोधत होतो. तेव्हा काका म्हणतात की तुमच्या घरचं सामान घेऊन या, मी त्यांच्याशी बोलून लगेच येतो. रमा म्हणते की सामान नाही, आत्ता लगेच आपण त्यांच्याशी बोलूयात. तर काका विचारतात की आपण बोलूयात, परंतु घराचं भाडं आणि ठीक आहे 2-3 दिवसांनी दिले तरी चालेल. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की कसे देणार, 2-3 दिवसांनी नाही दिले तर ते आपल्याला घराच्या बाहेरसुद्धा काढू शकतात. तर रमा म्हणते की 2-3 दिवस दिले ना त्यांनी, आपण तोपर्यंत काहीतरी करूयात. बंगल्यावाल्यांचं माहिती नाही, परंतु कष्ट करणाऱ्या गरीब माणसात अजूनसुद्धा माणुसकी दिसते.
आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमाने मस्त घर आवरून चुलीची सुद्धा तयारी केलेली असते, विटा आणलेल्या असतात. रमा विचार करते की चुलीची तयारी तर झाली, परंतु आता शिजवायचे काय? तर रमा एका दुकानामध्ये येते, तर तो दुकानदार म्हणत असतो की आजच आल्यात आणि लगेच उधार मागता, येथे काही मिळणार नाही. तेवढ्या वॉचमन काका येतात आणि त्या दुकानदाराला म्हणतात की रामभाऊ, त्यांना जे काही लागतात ते दे बाबा. तेव्हा दुकानदार म्हणतो की मी फक्त तुम्हाला चारच वस्तू उधार देऊ शकतो. रमा विचार करते की आता त्या चार गोष्टी नेमकं कोणत्या घेऊ. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.